एक. मेथीदाणे वयाच्या तीस नंतर जास्त खायला चालू करा, यामुळे शरीराचे सांधे मजबूत राहतातच, तसेच मधुमेह, रक्तदाब यांसारख्या आजारांपासून दूर राहता येते. दोन. रोज सकाळी गुलकंद दुधासोबत खाल्ल्याने अपचन दूर होते, तसेच हाडे मजबूत होतात. तीन. जी लहान मुले रात्री झोपेत अंथरून ओले करतात त्यांना काळ्या तिळाचे गूळ मिश्रित लाडू करून द्यावेत. चार. आहारामध्ये बीट, काकडी, गाजर, मुळा यांचा समावेश असावा, याने हृदयरोगावर नियंत्रण ठेवता येते. पाच. अंगावर पित्त उठत असेल तर पुदिन्याच्या पानांचा रस अंगाला लावल्याने आराम मिळेल. सहा. जर तुम्हाला वारंवार पित्त उठण्याची समस्या असेल तर हळद पाण्यातून किंवा दुधातून घेतल्याने अंगावर वारंवार पित्त उठणार नाही. सात. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. आठ. जर पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर आंबेहळद उगाळून गरम करून लेप करून तो लावावा, याने आराम मिळेल. नऊ. रोज नाभीमध्ये बदामाचे तेल लावून हलक्या हाताने मसाज केल्यास केस गळती, कोंडा आणि केसांच्या अनेक समस्यांपासून आराम मिळतो. दहा. पित्तामुळे किंवा गॅसमुळे डोके दुखत असेल तर एक चमचा लसणाचा रस प्या, यामुळे डोकेदुखी थांबते. अकरा. मेहंदी लावल्यानंतर केस कोरडे पडत असतील तर मेहंदी लावताना त्यात तेल घाला, म्हणजे मेहंदी लावल्यानंतर ही केस कोरडे पडत नाही. बारा. रोजच्या आहारात आवळा किंवा आवळ्याचे लोणचे खाल्ले पाहिजे, हे स्मरणशक्ती वाढवतात आणि हृदयासाठी चांगले आहे. तेरा. उन्हाळ्यामध्ये चक्कर येत असल्यास व घाबरल्यासारखे वाटत असल्यास आवळ्याचे सरबत प्यावे. चौदा. रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या, यामुळे तुमची किडनी नेहमी निरोगी राहते. पंधरा. मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर ही खूप फायदेशीर आहे, यामुळे इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रणात राहते. सोळा. चेहरा कोरडा पडत असेल तर दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावा आणि रात्रभर असेच राहू द्या, याने चेहरा मऊ सुंदर होतो. सतरा. उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. अठरा. केसांची चांगली वाढ होण्यासाठी खोबरेल तेलात कढीपत्ता, जास्वंद, मेथी दाणे टाकून तेल तयार करा आणि हे तेल केसांना लावा, यांनी केस वाढू लागतात आणि दाटही होतात.
एकोणीस. चेहऱ्यावर कसलेही काळे डाग पडले असतील किंवा हातांवर जुने काळे डाग पडले असतील तर ते घालवण्यासाठी तुळशीच्या पानांचा रस काढून तो त्या जागेवर लावा, त्याने डाग काही दिवसातच नाहीसे होतील. वीस. आहारामध्ये डिंक, खजूर, उडीद आणि तूप यांचा समावेश करावा, याने हाडे मजबूत राहतात. एकवीस. लहान मुलांना वरण बनवताना त्यामध्ये थोडी पालक चिरून टाका आणि मग डाळ शिजवा, याने वरण अगदी चविष्ट होते आणि वरण बनवून झाल्यावर वरून तूप टाका, पौष्टिक वरण मुलांना तयार होते. बावीस. कॅल्शियमची कमतरता असेल तर पांढरे तीळ रोज खावे, याने कॅल्शियम कमी होत नाही. तेवीस. हिरड्या आणि दात मजबूत करण्यासाठी पेरूची पाने चावून खावी. चोवीस. कुठेही भाजल्यास त्या शरीराच्या भागावर मधाचा लेप करावा, याने वेदना कमी होतात. पंचवीस. त्वचा तेलकट होत असल्यास बेसन पीठ, हळद, लिंबू रस किंवा दही एकत्र करून त्वचेवर लावा, याने त्वचा उजळते. सव्वीस. शीतपित्तावर कोकम पाण्यात भिजवून त्यात साखर घालून पिल्यानेही आराम मिळेल. सत्तावीस. बुद्धीची वाढ करण्यासाठी रोज सकाळी अनुशापोटी पाच काजू खाऊन थोडे मध चाटल्यास बुद्धीमध्ये वाढ होते. अठ्ठावीस. आहारामध्ये जास्त भाताचे प्रमाण असल्यास मधुमेहाचा धोका वाढतो, त्यासाठी भाताचे प्रमाण एक वाटी एवढे असावे.